जे प्रशिक्षक आमचे मित्र बंधू या ठिकाणी या. दादा, कसं वाटतंय, कारण आपण पहिल्यांदाच आपला महिला पथक किती थर लावणार?
चार तर.
चार थर ना, की तयारी फुल ना?
आहे आहे सर, तयारी आहे.
किती वर्षापासून आपण म्हणजे महिला जो हा पथक घेऊन चालताय?
ती तीन वर्ष झाले.
तीन वर्ष झाली. सर्व महिला बघा ना, सर्व रणाकडे सर्व सतरा अठरा पंधरा वर्षाच्या सर्व महिलांना मी पाहतोय. <laughs> दादा, आपलं नाव काय?
रितेश राठोड.
रितेश. रितेश, धन्यवाद. आपण बस चला सुरुवात करायची आहे. लाईन अप करून घ्या तुमची काय ती.
करायचं करायचं पोस्टिंग वगैरे काय आहे, म्हणजे काय काय म्हणजे हे काय
चार थर लावणार आहात, तयार करा.
म्हणजे पुढे काय पद वगैरे किंवा काय असेल तर आपल्याला बोलता येईल. एक युवा कार्यकर्ता म्हणून
सुरुवात करूया आपण. पोहरादेवी शास्त्रीनगर गोविंदा पथक आपण पाहतोय प्रशांत नाईक यांचा हा गोविंदा पथक.
या ठिकाणी
आपण सुरुवात करायची आहे
या ठिकाणी खऱ्या अर्थानं व्यासपीठावर उपस्थित झाले आदरणीय सिद्धेशजी भगत अर्थात युवा कार्यकर्ते यांचा देखील या ठिकाणी सन्मान करण्यासाठी मी आदरणीय दिलीप शेठ भोईर अर्थात आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते आदरणीय सिद्धेशजी भगत यांना सन्मानित करायचं आहे, अर्थात त्यांचं स्वागत करायचं आहे. विनंती असेल आदरणीय छोटम शेठ आपणास आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी युवा कार्यकर्ते आदरणीय सिद्धेशजी भगत यांना सन्मानित करायचं आहे.
ताई, सुरुवात करूया आपण. चला रेडी करतोय, सिटी वाजेल लगेच तयार राहायचंय. सर, ओ कोच, वेळेचं बंधन आहे आपल्याला. रेडी का? हो ना?
हा बोल,
हा सर, एक मिनिट, काय झालं?
हॅलो बोल, हॅलो बोल.
या या सर या, रेडी करतोय. करू ना? चला, वन वन
आता हे आल्यानंतर शास्त्रीनगर आहे, त्यानंतर पवेळ घेतो आपण, पवेळ घेतो, पवेळ.
टू थ्री.
हे रेडी आहे. यानंतर होणारा गोविंदा पथक मी अलिबागकर गोविंदा पथक अलिबाग रेडी आहे ना? मी अलिबागकर गोविंदा पथक अलिबाग, महिला गोविंदा पथक आमचे स्वयंसेवक त्या ठिकाणी रेडी आहे ना? त्यांचं करायचं. आदरणीय प्रकाशजी राठोड यांचा देखील सन्मान या ठिकाणी केला जातोय. तेजस साखरकर आपणास विनंती असेल आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी राठोड सरांना सन्मानित करायचं आहे.
अत्यंत सुरेख, सुरेख, खरोखर अप्रतिम, परफेक्ट टायमिंग आपण पाहतोय.
जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत.
समोरच्या दिशेला जो प्रवेशद्वार आहे ना, त्या ठिकाणी काही प्रेक्षक उभे आहेत.
प्रकाश राठोड,
आपल्या ज्या गोविंदा पथकाला येण्यासाठी त्रास होतोय, तर आपण प्लीज जरा साईडला व्हा.
तेजस साखरकर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रकाश राठोड यांचा सन्मान केला जातोय. खूप खूप धन्यवाद. आपलं बहुमूल्य योगदान आजच्या या स्पर्धेसाठी लाभलं म्हणून आपलं देखील मनस्वी या ठिकाणी हार्दिक स्वागत.
मुळीच नव्हता रे कान्हा, तुझ्यासाठी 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 तुझ्यासाठी.
मी अलिबागकर गोविंदा पथक अलिबाग.